नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
तळेगाव-चाकण महामार्ग रुंदीकरणाच्या कामात हलगर्जीपणा. तळेगाव-चाकण रस्ता रुंदीकरणाच्या कामात हलगर्जीपणा होऊन काम निकृष्ट दर्जाचे झाल्यामुळे अनेक समस्या उद्भवत आहेत. महामार्गाजवळील मयुरेश हॉटेल समोर सतत पाणी साचत असल्यामुळे ऐन उन्हाळ्यात पावसाळ्याचे स्वरूप आले आहे. हॉटेल समोर सतत पाणी साचलेले असते, त्यामुळे तिथे महामार्गावरील वाहतुकीस रस्ता अपुरा पडतो. यामुळे तेथे अपघात झाले असून भविष्यात अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता आहे. तसेच सतत होत असलेल्या वाहतूक कोंडीत भर पडते. ज्यावेळी रस्त्याचे रुंदीकरण झाले त्यावेळी पाण्याच्या मोऱ्यांची दुरुस्ती झालेली नाही. साफसफाई व्यवस्थित झालेली नसून माती काढली नसल्यामुळे तेथे पाणी साचून डोह निर्माण झालेला असल्यामुळे तेथे डासांचे आणि भटक्या प्राण्यांचे साम्राज्य झाले आहे. यामुळे परिसरातील नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. पावसाळ्यापूर्वी हे काम झाले नाही तर समस्या आणखी बिकट होतील, तरी प्रशासनाने दखल घेऊन हे काम तातडीने करावे अशी परिसरातील नागरिकांची मागणी आहे.
जेव्हा या रस्त्याचं रुंदीकरण झालं त्यावेळ त्यावेळपासून ही समस्या कायम आहे. या रस्त्याची माती नीट काढली गेली नाही. मोऱ्या रुंद करताना जी काळजी घ्यायला लागते आतमध्ये साफसफाई करणे, ते मी तत्कालीन अधीक्षक वडगाव मावळ पी डब्ल्यू डी भुजबळताई आणि खोत सर यांना वारंवार याविषयी तक्रारी केल्या. निकृष्ट असं या मोरीचं रुंदीकरण झालेलं आहे. बाकी तळेगावातल्या सगळ्या मोऱ्या पूर्ण झाल्या, पण इथं जाणून बुजून का काय असं मला संशय यायला लागलाय. गेली पाच वर्ष हे काम ते पूर्ण करत नाही. आजही या मोरीतून पाणी पास व्हायला पाहिजे, ते होत नाही. त्याचं कारण इथलं काम निकृष्ट, आत मोरीत साफसफाई न करता मोरीचं रुंदीकरण केलं गेलंय. या सगळ्या सूचना त्यांना देऊन सुद्धा त्यांनी अत्यंत दिरंगाई आणि अत्यंत निकृष्ट अशा पद्धतीचं काम केल्यामुळं ही समस्या सगळ्या नागरिकांना भोगायला लागते. हा जो रॅक या ठिकाणी दिसतोय हा अपघात होऊ नये म्हणून मी मांडलेला आहे, कारण इथं अनेक गाड्या या मोरीवर जाऊन घसरून पडल्या आणि अनेक दुचाकी स्वार सुद्धा इथं जखमी झाले. म्हणून मी स्वतः तो रॅक तयार करून तिथं थोडंसं बॅरिगेट सारखं केलं आणि इथं दगडी ठेवलेले आहेत. माझी या अधिकाऱ्यांना आजही विनंती आहे आणि शासनाच्या लोकप्रतिनिधींना विनंती आहे की कृपा करून लोकांची जीवितहानी, मालमत्ता हानी ही टाळण्यासाठी या मोरीचं लवकरात लवकर दुरुस्ती व्हावी आणि हे पाणी पावसाळ्याच्या आधी इथून कसा निचरा होईल या पद्धतीने त्यांनी काम करावं. धन्यवाद. गिरीश खेर, माजी उपनगराध्यक्ष, तळेगाव दाभाडे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.